Sumit Gawali Dhule blue costume. चला दोन्ही मल्ल 51 kilo.
Anil Dave Yavatmal red costume, Prithviraj Gore Latur blue costume. पुढची कुस्ती लगेच यायचंय पैलवान.
हॅलो.
यश काळे, सुमित गवळी. चालू कुस्तीनंतर Prem Bhoir red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume तयार राहायचंय.
हर्ष ठाकरे रेड कास्टूम चला. वरद नाईक हिंगोली ब्ल्यू कास्टूम चला.
Prem Bhoir Kalyan red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume तयार राहायचंय चालू कुस्तीनंतर. झालेल्या कुस्तीमध्ये सुमित गवळी धुळे विजयी. Prem Bhoir Kalyan red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume. चला दोन्ही मल्ल. Prem Bhoir, Prem Bhoir Kalyan red costume चला. Ajay Mahajan Jalgaon blue costume. Prem Bhoir हात वर कर. प्रेम भोईर, अजय महाजन. चालू कुस्तीनंतर Tirth Dakre Kolhapur red costume, Sahil Judre Nashik blue costume तयार राहायचंय पैलवानांनी.
110 kilo Om Kotkar Ahilyanagar red costume चला. पृथ्वीराज मगदूम कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम तयार चला. आणि त्यानंतर
टाइम आउट, टाइम संपला, टाइम संपला,
प्रणव पाटील सातारा रेड कास्टूम तयार व्हायचे. हर्षवर्धन पवार सांगली ब्ल्यू कास्टूम तयार व्हायचे.
चला आत घ्या.
51 किलो चालू कुस्तीनंतर तीर्थ डकरे कोल्हापूर रेड कास्टूम, साहिल जुंदरे नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
45 किलो तयारी लागायचंय. 110 नंतर 45 किलो.
झालेल्या कुस्तीमध्ये प्रेम भोईर कल्याण विजयी.
ए coach, coach blue coach box मधून बोलायचं, बाकी बाजूला एकच बोलेल तिथून.
तीर्थ डकरे, साहिल जुंदरे.
प्रणव पाटील चला सातारा रेड कास्टूम मध्ये, हर्षवर्धन पवार सांगली ब्ल्यू कास्टूम मध्ये चला. आणि त्यानंतर सागर कुठे लातूर रेड कास्टूम मध्ये तयार राहायचंय. स्वराज काळभोर पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचंय.
केतन संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम केतन चौगुले कोल्हापूर.